राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरे आहेत का सारे? हो या की.
चला
नाही सायकल नको, रस्त्याकडे जायचंय आपल्याला. सायकल नको, रस्त्याकडे जायचंय. तर मंडळी आज आपला दिवस आहे वृक्षारोपणाचा. रस्त्याला वाहन आहे तिथे ना, सायकल राहू दे इथे. तू मदत करू लागणार नाही का आम्हाला?
तिथं उकंडा आहे, उकंडा ठेव राहू दे बरं चप्पल घालत नाही, सँडल घालते का?
हां, आज आपण झाडं लावणार आहे. मागं बी लावले ती बरेच दिवस झालं, पण ती काही तुम्हाला दाखवली नाही ती. पण आज वृक्षारोपण करणं, काही गोष्टी अशा असतात की ती दावा बी लागते, त्या दावल्याशिवाय माणसामध्ये परिवर्तन बी घडत नाही,
माझं लेकरं लागलं
बरोबर आहे का? तर बघा ही बी तयार केलेलं आहे, तर त्यातनं ही झाडं आपण बनवलेली आहे ती.
नीट नीट
तर आता ती लावायच्या योग्य झाली ती झाडं. लय पण लहान झाडं लावली म्हणजे काय होतं, कोमेजून जाते ते. आता ही झाडं कशी बी रब्बाई टप येऊ शकते ती, बरोबर आहे का?
पायाला लागल
तर आपण निघूया आता लावायला. बघा खोऱ्या घेतलाय, पूजा संघ आहे, दर्शन आहे, दर्ग पूजा झाडं आपण कुदळ नाही तर टिकाव आहे का बघू आपण जरा. नसलं तर काय खोऱ्यानं खणतंय आता ओलं रान असल्यामुळं. वहिनी कुदळ आहे का आपल्याकडं? टिकाव बिकाव काय
नाना
आहे का तिकडं पलीकडं? थांब आलो बाळा, मी कुदळ घेऊन आलो जरा. खांदायला जरा र रटरान लागलं म्हणजे खांदायला लागत ना. ना टिकाव आहे का आपल्याकडं? हा आहे, कुदळ आहे. कुदळ घेतली खांदायला. जर रटरान जर निघलं तर आपण थोडं खांदू. दर्शू लागल खोऱ्या, चल चल उचलून घे, लागल बघ दमा. आणि चप्पल घाल जा तुझा, चप्पल घालून ये आधी. चप्पल घालून खोऱ्या घेऊन ये. हो उचलून आणि खोऱ्या लागल. पूजा गेली पुढं. कसं आहे मंडळी, मला झाडं लय आवडते. तुम्ही तर बघितले असेल कसे कसे झाडं आम्ही लावले ते, आंबो चकू लय काय काय. ह्या काही बगीचा आहे आपली इथली.
लय गवत झालं, काढायचं चाललं थोडा ते.
हां गवत लय झाले, येल आहे कडनं त्याच्या जाळी, ही जाळी आहे कडेची त्या झाडांच्या.
ए चल दर्शू, हे काय
बेडगाय कुदळ म्हणते ती, बेडग म्हणते ती त्याला कुदळ.
ही ही काय म्हणते ते आले माग उद्या.
हे म्हणजे तुला माहीत असून बघा कशी येड्यात काढते मला.
हा तुम्ही म्हणत होता वहिनी कुदळ कुठाय कुदळ कुठाय म्हणताना मला आठवलं, आम्ही शाळेत असं म्हणत हा श्याम टेम्पो म्हण, टेम्पो तुझ्या लग्नात टेम्पो शॅम्पू म्हणून कुदळ म्हणले आल्या मग
हां हां होय, शॅम्पू म्हणा तुझ्या लगा टेम्पो. आता कुदळ आण उद्या अशी गरीबाला येड्यात काढते. आपण आलेलो आहे बघा इकडं पटांगणात रस्त्याच्या कडेने, आणि जेणेकरून भविष्य काळात कोणाला अडचण येऊ नये अशी आपल्याला झाडं लावायची ती, बरं का.
गाड्या आहेत त्या गाड्या.
बघूया आता खांदून वृक्षारोपण लगेच करून टाकूया आपण.
इथे मुरुमच आहे सगळं.
नाही काय हे मोकळा रान ह्यातनं लावायचं सरळ. कशी लावायची ते झाडं बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्या लाईन आपल्याला झाडं लावायची ती सरळ ह्या रस्त्याच्या कडेने. हे रस्ता गेलाय सरळ त्या टावरपर्यंत एक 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 झाड लावायचे.
का
चला तयारी करूया आता, सुरू करू.
चल ये, यायचं असलं तर नाही तर घरी जा. गेली ते. किती खड्ड करायचं तर, किती खड्ड करायचं.
हम्म करू की.
दर्शू बघू, खाली ठेव का, खाली खाली ठेव, खाली पडेल अंगावर पाणी सांडेल त्यातलं. अरे खाली ठेव.
आणि आता पावसाळा असल्यामुळं काय माहित आहे का, लय पण खडं करायची गरज नाही. लगेच मातीला चिटकून हे मुरुम हाय पहिला पडलेला असं कडने, ह्याला लगेच आवळून धरते ती झाडं.
लक्ष साबणाची जाहिरात आहे माग. होय हो, लक्ष साबणाची जाहिरात माग आहे बघा. तो का आता पाच साबण फक्त शंभर रुपये मध्ये.
जाहिरात करते काय ग?
<laughs> वाचते या.
खरे कशाला लागते आपल्या?
खोऱ्या माती ढकलायला लागतोय.
मला मला मी माती ढकलणार आहे.
बर बर, तू ढकल. दर्शू ऐ काय करतो? काय नाश्ता फिष्टा केला का दर्शू? नाश्ता केला? काय खाल्लं? काय परसान? होय. धोत्र्याची झाड आहे ती बघा, हे धोत्र्याची फुलं, पांढरा धोत्रा. ह्याच्यातनं निळा धोत्रा पण येतोय. आमच्याकडे झाड आहे ती, ही पांढरा धोत्रा.
खाली बघा,
तिथंच उभा राहावा, तिथंच उभा राहावा, इकडे येऊ नका,
थांबा तिथंच.
तिथंच थांबा.
हा तर मंडळी आपलं वृक्षारोपण चालू झालेलं आहे आता, बरं का. आता सुरुवात करतोय तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं. सगळ्यांनी अशी अपेक्षा करा की झाडं आपली चांगली येतील, पण मी बी कष्ट घ्यावं लागेल, मला घागरीनं पाणी घालावं लागेल इकडं. घालीनच लावूया झाड. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
हा जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय. आता आपण झाड लावलेलं आहे. बाबा ये रे लवकर ये हा, आणि असा ये की लय मोठा या सावली होऊ दे तुझी, आणि त्या सावलीमध्ये कुणीतरी बसू दे, त्याचा काहीतरी वापर होऊ दे. मेघराजा तुम्हाला सुद्धा सांगणार, आज झाडं लावली ती, आज या जरा भरभरून चिटकायसाठी
इकडे दर्शू पाटी घेऊन आलाय, पाटी.
ठेवा तिथं खाली खात घालायला पाठवून. आणि पाऊस आज येणार असं मला खात्री आहे बरं का, शंभर टक्के. आणि लावतानाच आपण झाडं कशी दोन दोन लावली ती, कारण एक गेलं तर एक राहतच. आणि शक शक्यतो एक जाणार नाही अशी माझ मला तर वाटतं.
खड्डा काय मोकळा होत नाही. ए गाडी येते त्या इकडे, अलीकडे या,
रस्त्याला जाऊ नका पोरांनो,
अलीकडे या. लागल दर्शन. तो मोठी गाडी आली, चल इकडे आली. परत खाली या.
कारण का मित्रांनो पावसाळ्यामध्ये लावलेली झाडं कधीच जात नाही ती पावसाळ्यातली येते तीच, कशी बी लावा तुम्ही.
राहतेच उभा, उभा राहते. टोक टोक गॅसची टाकी.
त्याला माती कडून लावली का पूजा, आणि पावसाळ्यामध्ये झाडं येते ती म्हणजे येते तीच.
हम्म
म्हणजे ही नियोजन भारी झालं का नाही, आधी रोपं तयार झाली आणि रोपं तयार झाल्यामुळे त्याला अवसान भेटलं.
हम्म
नाहीतर बियाला काय होतं, अं, बियाला पाणी कमी जास्त झालं असतं इथं, आहे का नाही. काय होतं कंटिन्यू पाऊस बी येत नाही की का, आहे का नाही.
हम्म हम्म माणसं तुमच्याकडे बघायला लागले ते.
हा मग गरज आहे काळाची. बघू नका असं जाऊन करा घरी.
दोन लावू का?
हा दोन लावायची एकदम सरळ. वा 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 वा, खूप छान.
छान आले का झाड?
हो
चांगले उगवले की त्याला.
हो.
हा काय नाही, इथं झाड लावतात ते. हा आता जनावरांना खायला भरपूर झालं, हिरवगार झालंय बघा. इथं चालले तर ते खत आणायला, शेणखत, लेंड्यांचा खत झाडांना टाकायला. त्यांना झाडं चांगले येते ते. आणलं पाणी
हा हे हो, जल हे जीवन आहे झाडासाठी.
एक बाटली भरून मग आणला, एक डरम आणलंय बारकं भरून.
म्हणजे पाणी का वाटायचं माहित आहे का? थोडा त्याला चिखल तयार होईल आणि झाड त्याला जगायला जरा थोडी
उमेद मिळल.
पाऊस पडतो. हम्म
हम्म
बरोबर आहे का?
हो बरोबर आहे.
म्हणजे काय होईल माहिती आहे का, लावल्या लावल्या पाणी ओतणं गरजेचं असतं पूजा,
होय.
बरं का.
हम्म.
लावल्या लावल्या झाडं पाणी ओतणं गरजेचं असतं, कारण का ती त्याच्यामुळं आपण उघडी केलेली आहे, बरोबर का.
हा.
आणि जर पाऊस नाही आला तर पुन्हा काय. तर आपण आलोय बघा आता माळावरती. दर्शू हाय कर
हिरवगार झालंय.
बघा, एवढा मोठा माळ आहे, एवढा वेस्ट जागा आहे एवढी. आता जागा नसेल तिथं. गावकरी मंडळी आमचे बी गावकरी जे असतील त्यांनी बरं का बघतात आमचं व्लॉग, त्यांना सुद्धा सांगणार जिथं काही मैदान असेल, जिथं झाडं तोडायची पुन्हा गरज येऊ नये अशा ठिकाणी अवश्य झाडं लावा, गरज आहे लावण्याची. तर आपण झाडं लावून घेणार आहे, कारण भविष्य काळात कोणाला अडचण येऊ नये.
हो.
या तालीच्या पोटाने झाडं लावणार आहे आपण अशी, तालीच्या पोटाने, म्हणजे कधी तोडायची गरज येऊ नये, काय होणे. इकडं फॉरेस्टच आहे म्हणा सगळं, हो का, म्हणजे जंगलच आहे इकडं. तर आपण त्याच्यामध्ये झाडं लावून घेणार आहे. या तर मग मध्ये अशा उगळीच्या ठिकाणी चांगली वलाड राहते, म्हणजे गारवा राहतोय चांगला झाडाला. हा
हम्म.
इथं लावून टाकू आपण, एवढे बेटाड काढून टाकतो कडेचे. आणि मला गॅरंटी आपली झाडं शंभर टक्के येणार.
हो, इथे चांगली माती आहे बघा इथं चिकाट.
हो आहे का नाही ती माती कसली. आता तिथं लावले ते रस्त्याकडं, तिथं आता जवळ आहे ना, आपण तिथं घागरीनं पाणी ओतू शकतो त्यांना दोन दिवसाला का होईना. इकडं सुद्धा यावं लागेल पाणी घेऊन, माहिती आहे का.
होय.
आता आपण इकडं फिरायला येतोच की, त्यावेळेस यायचं घागर घेऊन बाहेर.
हम्म.
नाहीतर दुधाची काटली घेऊन मोठी.
हा
दुधाची काटली. लय हिरवं झालंय गावात हा पावसानं. बाबा सगळं हिरवंगार झालंय. इथं कॅटली भरून पाणी आणलंय. बघा कसं दिसतं हिरवंगार. हा बा ते झाड दे.
आठ कसं झाड हळू जा ना, इथं चांगली मऊ माती झाली बघ पाणी.
हम्म.
मोठंच लावतो इथं,
होय.
डबल लावतो. हम्म
हा, ते पाणी झाडाला द्यायला आणलंय. हा, दुधाची कॅटली भरून पाणी आणलंय झाडाला. दर्शू विचारते पाणी कशाला आणलंय.
सगळ्यात मोठं जे झाड होतं का ती दोन मोठे झाड इथं लावले ती
हम्म. वा,
मोमाती काय आणि येणार शंभर टक्के.
मस्त आहे बघा झाड इथं. इथं पाणी घालायला चालू आहे आता. जी काटकसरीनं घालते ते पाणी.
तिथं ओल आहे का खाली चांगली, काय प्रॉब्लेम नाही बरं का.
होय
इकडं बघा, झाडं तर आपण लावले ती, पण झाडं यावी शंभर टक्के येणार असं मला भरोसा आहे. आम्ही इकडं फिरायला येतो कधी कधी दोघं पोरांना घेऊन, तर येताना मग घागर भरून आणायचे, हा आणायचे, इथं पाणी घालायचे.
होय.
इथं चार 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 आठ आठ झाडं लावले ते बघा इथं माळावर, आणि तिकडं दहा दोन जोड्या वीस आणि आठ अठरा लावली झाडं. तर अजून शिल्लक आहे ती आपण ती कॅनलच्या कडेनं रस्त्याचे लावणार आहे बरं का, बघूयात मग. आणि ही झाडं लावलेला उपक्रम कसा वाटला सगळ्यांनी अशी मनात जिद्द बाळगा आणि एक दिवस काढून झाडं लावाच, खरंच काळाची गरज आहे नक्की बरं का. या बघा पुढं जातो अजून एक ठिकाणी लावायची ते. तर मग सगळ्यांनी जिद्द बाळगा, झाडं जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, आणि काहीतरी काळाचा बदल करूया, काहीतरी नवीन करूया, ह्या हेतून सगळ्यांनी झाडं लावायचा प्रयत्न करा. Thank you thank you thank you thank you. चला मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.